नंदुरबार रेल्वे स्थानकावर चौतीस C C T V कॅमेरे बसविण्यात आल्याने प्रवाशांमध्ये समाधान. रेल्वे स्थानकावर वाढत्या मोबाईल चोऱ्या, अनपेक्षित घटना आदींवर वचक बसणार. नंदुरबार रेल्वे स्थानकावर चौतीस C C T V कॅमेरे लावण्यात आले आहे. रेल्वे स्थानकावर C C T V कॅमेरे नसल्यामुळे प्रवाशांची सुरक्षेचा प्रश्न उद्भवत होता. प्रवाशांचे महागडे मोबाईल चोऱ्या, मोटरसायकल चोऱ्या, अनपेक्षित घटना, लहान मोठे गुन्हे, महिला बालकांची सुरक्षा आदी गुन्हे नंदुरबार रेल्वे स्थानकावर कमी होईल. विविध समाज माध्यमांवर तसेच न्यूज चॅनलला बातमी प्रसारित होताच रेल्वे प्रशासनाने नंदुरबार स्थानकावरील तिघी प्लॅटफॉर्मवर चौतीस C C T V कॅमेरे लावण्यात आले असून या कॅमेऱ्याची देखभालाचा रेल्वे सुरक्षा दलाकडे देण्यात आले आहे. C C T V कॅमेरे सुरू झाल्यामुळे प्रवाशांची सुरक्षा होणार असून होणाऱ्या घटनांवर आळा बसणार आहे. नंदुरबार रेल्वे स्थानक हे गुजरात आणि महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचे रेल्वे स्थानक असल्याने या स्थानकावरून मोठ्या प्रमाणावर रेल्वे गाड्या ये जा करत असतात. त्यामुळे प्रवाशांची संख्या देखील लाखात आहे. यामुळे C C T V असणं गरजेचं होतं. या संदर्भात न्यूज चॅनलला बातम्या प्रसारित झाल्या असता बातम्यांमुळे रेल्वे प्रशासनाने दखल घेतली असून नंदुरबार रेल्वे स्थानकावर चौतीस C C T V कॅमेरे लावण्यात आले आहे. कुठलीही अप्रिय घटना घडल्यास रेल्वे पोलीस दलाला या C C T V कॅमेऱ्याची मोठी मदत होणार आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.